जुन्नर तालुक्यामध्ये विधानसभेची कोणाची हवा हा कार्यक्रम आपण गेल्या काही दिवसापासून सुरू केलेला आहे. आता आपण आहोत उमरज गावामध्ये. हे महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी आहे. उमरज गावाचं वैशिष्ट्य वेगवेगळ्या प्रकारे गावच्या महालक्ष्मी पतसंस्थेचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे, देवस्थानचा ट्रस्टचा विषय माहिती आहे. अनेक प्रकार ह्या गावामध्ये चांगले चांगले पण आहेत. आता आपल्यासोबत वल्लभ शेठ बेनके साहेब यांचे क्लासमेट आहेत. आता काय सांगाल, जुन्नर तालुक्यात कोणाची हवा, आमदार कोण हवा?
तसं पाहिलं तर वल्लभ शेठ एक चांगले कर्तबगार पुरुष होऊन गेले. त्यांच्या मागे त्यांचे चिरंजीव अतुल शेठ सर, मी ज्यांना म्हणतो, ते सुद्धा आता इलेक्शनच्या पिरियडमध्ये उभे आहेत. असं आहे की आता नेमकं मतदान कुणाला करायचं हे मतदाराच्या हातात असल्यामुळं आपण नुसते कुणाचं नाव सुचवलं आपल्या सत्यशील दादाबरोबर संबंध चांगले.
बेनकेंचं काम कसं आहे?
बेनकेंचं काम अतिसुंदर तर आहेच आहे. त्यांचं तालुक्यात काम फार सुंदर आहे, त्याबद्दल निसंशय आहे सगळे मतदार, त्याबद्दल काय काळजी करायची काम नाही. यावेत तर अतुल शेठ आले तरी चालतील, सत्यशील दादा आले तरी चालतील, दोन्ही दोघापैकी कोणतरी एकाची चॉईस पब्लिकनं करावी.
तुमच्या गावचे जावई, तुमच्या गावचे जावई,
आमचे जावई, हा आमचे गावचे जावई तर आहेतच ते सोनवणे साहेब, शरद दादा, ते फार लोकप्रिय माणूस आहे. त्यामुळं असं आहे की मग आज इथले वोटर सगळे द्विधा परिस्थितीत आहे. नेमकं कोण?
मग आता मित्राचा मुलगा जावई का साखर सम्राट?
तिन्ही माणसं चांगली साहेब. आम्हाला तसं कुणाला काय हेवे दावे करून बोलता येत नाही, कारण काय सगळ्यांशी माझे तर क्लोज संबंध आहेत. शरददादा सोनवण्यांशी आहे, सत्यशील दादा बरोबर आहेत, अतुल शेठ तर घरातलीच माणसं आहेत. त्यामुळं आपल्याला हे बघा चॉईस असे ओपन थिएटरला मांडता येत नाही मला. ही माझी आशाताई बुचकेचे आणि आमचे माझे स्वतःचे संबंध, मोहित ढमाले संबंध, ते त्यांनी इलेक्शनच्या बाबतीत आम्ही प्रचार करायला होतो.
आशाताई बुचके, मोहित ढमाले,
म्हणून शरद लेंडे तर एकदम दोस्त आहेत आपले, अंकुश आमले तर एकदम जवळचे आहेत, अनंतराव चौगुले तर आता आम्हाला लोखंड बाबा म्हणतात आमच्या वडिलांपासून.
शरद लेंडे, अंकुश आमले, अनंतराव चौगुले, सुरेश वाणी.
सुरेश वाणी एकदम देव माणूस आहे. वा सुरेश वाणी त्या तोच प्रसंग आहे ना.
निवडायचं कोणाला?
आता वोटरचा प्रश्न तिथं असा आहे की नेमके वोटरने कुणाला मत द्यायचं हा प्रश्न आजही तालुक्यात. ते ह्या ज्या जे आता लोक करते लोक उभे राहतील त्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाची भूमिका प्रत्येक वोटरला समजून सांगावी.
आता बघा, इथं एक गॉगल घातलेले शिवसैनिक आहेत, निष्ठावंत शिवसैनिक आहेत, त्यांचं नाव आहे नंदकुमार हांडे. आता आपण त्यांना विचारूया, जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, तालुक्याला आमदार कोण हवा? हांडे साहेब, काय तालुक्याची परिस्थिती,
आमदार रिपीट नकोय, एकदा झालेला आमदार परत नकोय.
कोण हवा मग?
नवीन चेहरा पाहिजे.
आता नवीन चेहरा सत्यशील शेरकर हवा.
महाविकास आघाडीचा हवा, कोणी असावा.
आता महाविकास आघाडीकडे डझनभर इच्छुक आहेत, माऊली खंडागळे, बाबू पाटे.
होईल ना, एकावर एकमत होईल, एकावर एकमत होईल, तसं नाही काही.
तुम्हाला योग्य कोण वाटतं?
महाआघाडीने काय केलंय?
तुम्हाला सांगतो, महिलांनी अर्ध तिकीट मागितलं होतं का? नाही. ही 1,500 रुपये भीक मागितली होती का? नाही. आज शेतकरी भांडतोय 40 रुपयांचे.
पैसे मिळाले ना, पैसे बहिणींनी घेतले ना,
ऐका ना, काय त्याला ज्याला जे गरज आहे ना, ज्याला जखम आहे त्याचा उपचार केला पाहिजे.
मग पैसे घेतलेत ना, पण
ऐका ना, आता घेणार आलं आपल्याच आहे.
गरीबाला पैसे मिळतात तर तुमच्या पोटात का दुखतं?
एक महिना आहे फक्त, तर एक महिना आहे. दुधाला 40 रुपये शेतकरी आंदोलन करतोय, त्याला नाही.
दुधाला 35 रुपये बाजारभाव दिला, 5 रुपये अनुदान दिलं.
कर्जमाफी नाही. ऐका ना, नाही ना, काय बघते त्याच्या? आज 2000 रुपयाला खादटीचे हे झाले, हा? आहे का नाही?
गोंधळ.
शेतकरी कर्जमाफी मागतोय, त्याला काय नाही. खता औषधावर GST, त्यामुळे 700चे गुण 1700ला झाली. काय यांना देणार? अहो, हे आल्यानंतर हुकुमशाही इंग्रजच येते, बीजेपी म्हणजे इंग्रजच येते, लोकांचे हाल करणार, महिलांनाही कळण नंतर काय ते.
भाजप इंग्रज आहे हे तुम्हाला कधी कळलं? मुख्यमंत्री पदाची खुर्ची दिली नाही म्हणून?
नाही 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 नाही, 10 वर्षापासून तेच चाललंय ना.
25 वर्ष मांडीला मांडी लावून राजकारण केलं.
हुकुमशाही नुसता जो येईल ना त्याला मोडतोड. केंद्रातलं सांगतो, फार हुकुमशाही सगळी.
अहो, राज्यामध्ये तुम्ही भाजपच्या मांडीला मांडी लावून बसलात, एकत्र संसार केला.
ईडीच्या राज्यात काय आहे? आवाज केला का आत? हा? आज केजरीवाल सारखा चांगला माणूस कुठं ठेवलाय? हा, काय अर्थ आहे काय? आज नारायण राण्याची पोरं बेताल बोलतात, काय त्या बोलण्याला आहे? सर्वसामान्य बोलला तर आत घातला असता ना. मारायची भाषा करतात, खलास करू. नारायण राणे म्हणतो आत आदित्य ठाकरे परत गेला नसता. एकांच्या भाषा हो. हा, हे सगळे गुंडागर्दी झाली आहे त्याच्यामध्ये. आणि आता किती कोणी आदाबलं ना,
नारायण राणे गुंड आहे असं तुम्ही म्हणताय.
आहेच गुंड आहे.
हे गुंड पूर्वी कुठल्या पक्षामध्ये होते?
गुंडाला एकाला हे शिवसेनेत चूक झाली, माहित असते का माणसाला आता फरक पडत नाही.
म्हणजे तुम्हाला सोडून दिलेलं की ना लायक, तुमच्याकडे आले का लायक?
नाही नाही नाही, भाषा यांची भाषा कोणती, त्यांची भाषा कोणती, असं आहे ना ते. हे चुकीचं काम आहे सगळं.
तालुक्यात योग्य माणूस कोण?
अरे आता ते महाविकास आघाडी ठरवीन तो.
आता महाविकास आघाडीकडे डझनभर इच्छुक, डझनभर.
महाविकास आघाडी मी म्हणतो 2 डझन असू द्या, बंडखोरी होणार नाही, ही मी गॅरंटी देतो. आमची चड्डी काढायची तेव्हापासून आम्ही राजकारणात आहे. फुले डॉक्टर पासून आम्ही चांगले कसलेले आहेत.
सत्यशील शेरकरांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन उमेदवारी द्यावी का काँग्रेसला उमेदवारी सोडावी?
नाही, नाही, स्थानिक उमेदवार असावा, त्या पक्षातलाच असावा, मग कोणालाही द्या असे. आता ते कारखाना चांगला चालवतात, त्याबद्दल काय वाद नाही सत्यशील बद्दल.
त्यांनी कारखाना चालवावा का आमदार व्हावं?
कारखाना चालव, शेतकऱ्यांचं हित जोपासा.
आमदार नको.
नाही, आमदार नाही हो, चांगली व्यक्ती.
माऊली खंडागळे,
कुणीला काय झालं?
मोहित ढमाले,
मोहित आम्हाला परिचित नाही, या भागात परिचित आहे तो माणूस, काय त्याला नाव ठेवायला जागा नाही.
अंकुश आमले,
नाही नाही, ते परिचितच नाही तालुक्यात, ते गटापुरते मर्यादित आहेत.
आनंदराव चौगुले,
नाही, ते गटापुरते तालुक्यात प्रसिद्ध आहे. माऊली चालल. तुम्हाला सांगतो, आता खरं तिकीट मिळायचे, तुम्ही नावच घेत नाही, बाळासाहेब दांगटालाच तिकीट मिळणार आहे.
बाळासाहेब दांगट फायनल.
परवाच याच्यावर मातोश्री विषय झाला, बाजीराव शेटन, ते बाळासाहेब दांगटांनाच तिकीट मिळणार.
बाळासाहेब दांगट प्रामाणिक माणूस आहे.
तुम्ही ज्यांचे नाव घेता एकालाही तिकीट नाही मिळत.
बाळासाहेब दांगट प्रामाणिक माणूस आहे, पण वय हा फॅक्टर येतोच की.
वयाने काय होते हो, वयाने काय फरक नाही होत. आता पवार साहेबांपेक्षा तर कमी वय आहे त्यांचं.
पवार साहेबांचं वय किती?
पवार साहेब कुठं, दांगट साहेब कुठं?
व्यक्तीच आहेत ना, शेवटी माणूसच आहे ना, असं आहे ना ते.
म्हणजे जुन्नरची महाविकास आघाडीची उमेदवारी बाळासाहेब दांगट, बाळासाहेब दांगट फायनल.
तुम्ही डझन भर नाव घेतात ना, त्याच्यात एकाला तिकीट नाही. <laughs> फायनल ना, बघत राहा आणि परत आपण भेटू.
आपण पाहतोय ह्या उमरजमध्ये आपल्याला हांडे साहेबांनी एक ब्रेकिंग दिलेली आहे. तर आता आपण बाकीच्या मंडळींना काय वाटतं विचारूया. ते आता इथं दुकानदार आहेत. आता काय सांगाल तुम्ही, तालुक्यामध्ये कोणाची हवा, आमदार कोण हवा?
जुन्नर तालुक्यामध्ये शरददादा सोनवणे हा आमदार असावा, कारण शरददादा जेव्हा पाहिजे तेव्हा गोरगरिबांच्या जनतेच्या पाठीमागे उभा राहणारा नेतृत्व आहे आणि जुन्नर तालुक्याचा सगळी जाण असलेला माणूस आहे. पहिला आमदार झालेला आहे आणि तळागाळापर्यंत सर्वांना ज्ञात आहे जुन्नर तालुक्यात का शरददादाला असा कोणता माणूस ओळखत नाही, लहानांपासून थोरांपर्यंत सगळे ओळखतात आणि दमदार नेतृत्व आहे. दुसरी गोष्ट, गोरगरिबी जनतेच्या पाठीमागे उभा राहणारा नेता आहे आणि तालुक्यात आज जी परिस्थिती उद्भवली का काही गोष्टी अशा आहे, एवढा मोठा आज शिवनेरी महाराजांचा पुतळा आज जगामध्ये उभं करण्याचं त्यांनी काम हाती घेतलेलं आहे. एवढं इथून पाठीमागच्या काळामध्ये कोणत्या नेत्याला करता आलं नाही. तालुक्यात भरपूर आमदार होऊन गेले, पण असं काम शिवाजी महाराजांबद्दल कोणाला करता नाही आलं. आणि शिवाजी महाराजांबद्दल सांगायचं असं का त्यांना त्यांच्याबद्दल अस्मिता आहे आणि त्या अस्मितेच्या पाठीमागं जुन्नर तालुक्याचे जनता आहे आणि जुन्नर तालुक्याच्या म्हणजे जनता असल्यामुळं जनतेला सगळं माहिती आहे का दादा हा काम करणारा माणूस आहे, कोणत्या लालसापोटी कोणाचं पाठीमागं राहणार नाही, गोरगरीब जनतेला पुढे घेऊन जाणारा माणूस आहे. आणि वाघाचे प्रश्न असतील त्यांनी जुन्नर तालुक्यात अनेक प्रश्न मिटवले आणि वाघाचा प्रकल्पाचे आज त्यांनी काम एवढं मोठं मोडून आणलेलं आहे, हे आजपर्यंतचे जुन्नर तालुक्यातल्या आमदाराला कोणत्याच करता आलं नाही. म्हणून मला वाटतं का तालुक्यात आमदार हा शरददादा सोनवणेचा असावा आणि व्हावा, हीच आमची इच्छा आहे.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं 5 वर्षाचं काम कसं राहिलं?
जुन्नर तालुक्याचे आमदार अतुलदादा बेनके हे आमदार चांगला माणूस आहे, पण तालुक्यात त्यांनी अशी भरघोस कामं अशी केली नाही. काही कामं केली पण ती म्हणजे फक्त नुसते उद्घाटन केले पण त्यांची कामं झाली नाही. आता आमचा एक पूल आला होता, पूल आला, त्याचं काम उद्घाटन झालं, उद्घाटन झाल्याच्या नंतर तो पूल चोरीला गेला. चोरीला गेल्याच्या नंतर
कुठला कुठला पूल चोरीला गेला?
पिंपळवंडी म्हणलेलं तोतरबेट फुलसुंदर वस्तीवरचा. त्याच्यानंतर परत आम्ही त्याची मागणी केल्याच्या नंतर तो पूल आला.
थांबा थांबा एक मिनिट. चोरीला गेला म्हणजे नेमकं काय घडलं?
तो पूल आमच्याकडं मंजूर होऊन आल्याच्या नंतर त्याचं उद्घाटन झालं. उद्घाटन झाल्याच्या नंतर तो पूल पिंपरी पेंढारच्या हद्दीत पेठेकर सरांनी त्यांच्या इथं चारंबाबा म्हणून चारंबाबा मंदिराच्या तिथं त्यांनी पूल तो टाकला आणि नंतर आम्हाला एक वर्षानंतर पोरांना जाण्या येण्यासाठी म्हणजे एकदम परिस्थिती बिकट झाली होती. तर आम्ही त्याची वारंवार मागणी करून आम्ही त्यांची म्हणजे तुमच्या माध्यमातून बाहेर देऊन सांगितलं आमचा पूल चोरीला गेलेला आहे, चोरीला गेलेला आहे. तर त्यांनी मग आम्हाला परत मंजूर केला. तो काम आता झालंय, झालं तर अर्धवटच काम झालंय, पुढे रस्त्याचं काम राहिलंय. मुलांना जाण्या येण्यासाठी गैरसोय आहे शाळेत जाणे, कारण रस्ता एकदम खराब झालेला आहे. आणि शरददादांनी त्याच्या आधी आम्हाला मोऱ्या बिऱ्या टाकून दिल्या होत्या. बाकी म्हणजे चांगलाच आहे माणूस, काही नाव ठेवण्यासारखं काही नाही. पण जुन्नर तालुक्यात हे बाकीच्या प्रश्नांसाठी दादा म्हणजे दमदार माणूस आहे शरद सोनवणे.
विघ्नहर कारखाना आदर्शपणे चालू आहे. सत्यशील शेरकरांनी ऊसाला 3200 रुपये बाजारभाव दिलेला आहे. शेरकरांबद्दल काय मत?
दादा शेरकर पण एकदम चांगला माणूस आहे, शेतकऱ्याच्या पाठीमागं उभा राहणारा माणूस आहे. त्यांनी कारखाना चांगला सांभाळला इथून पाठीमागं आणि इथून पुढे पण त्यांनी चांगला कारखाना सांभाळावा. आमदारकीच्या पाठीमागं न लागता शेतकऱ्यांचं हित जोपासलंय त्यांनी, शेतकऱ्यांचं हित जोपासलंय ना, शेतकऱ्यांच्याच पाठीमागं उभे राहावा असं माझ्या मते मला वाटतंय. वैयक्तिक दाता ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण मी एक सर्वसाधारण माणूस आहे, शेतकरी आहे. माझं मत आहे का आमदार व्हावा तर शरददादा सोनवणेच व्हावा, कारण एनी टाइम कधी पण 24 तास शरददादाला कधी कॉल करा, एनी टाइम इमर्जन्सी कुठे पण अवेलेबल होतात, कुठेही असू द्या. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे.
आशाताई बुचके?
ताई पण चांगले आहेत, ताईंचं काय नाही, पण आता काय झालंय, ताई ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात गेल्यामुळं लोकांचं विचारलं झालेले. बाकी ताई पण चांगले आहेत. ताई
शरद सोनवणेंनी पण पक्ष बदलला ना?
शरददादा सोनवणे पक्ष बदलला पण माणूस चांगला आहे. ज्यावेळेस ते सेनेमध्ये होते.
आशाताई वाईट आहे?
आशाताई पण चांगले आहे, वाईट आहे असं म्हणायचं नाही, पण काम दमदार आहे असंच मला सांगायचं आहे. कारण ज्यावेळेस शरददादा सोनवणे शिवसेनेमध्ये होते, ते मनसेमध्ये गेले, त्यावेळेस जुन्नर तालुक्यांनी पक्ष म्हणून नाही पाहिलं, त्यांना माणूस म्हणून पाहिलं आणि निवडून दिले.
तुमचं गाव कुठलं?
मी पिंपळवंडीचा आहे, फुलसुंदर.
म्हणजे गाववाल्याच्या पाठीमागे जायचं?
नाही, गाववाल्याच्या पाठीमागे नाही. सांगायचं तात्पर्य काय आहे तर माणूस चांगला आहे, कामाचा माणूस आहे. गाववाले सगळेच आहे, मी तालुक्याचा, तालुक्यातले सगळे आहे, मी तालुक्याचा आहे, सगळे माणसं आपलेच आहे. पण ज्या ज्या क्षेत्रात जेतील तिथं माणसं आहे, त्यांनी जो ते क्षेत्र चांगलं सांभाळलेलं आहे. ताई पण चांगले आहे, सत्यशील दादा तर एकच नंबर आहे, विषयच नाही काही. मोहित दादा ढमाले आहेत, ते म्हणजे लोकांना
सगळे चांगले पण आमदार शरद सोनवणे पाहिजे.
शरद दादा सोनवणे पाहिजे, कारण जुन्नर तालुक्यात दक्षशील आमदार म्हणलं तर शरद दादा सोनवणे यांना.
कर्तव्य दक्ष.
कर्तव्य दक्ष, एनी टाइम कधी पण कुठं पण आणि कधी पण.
एक नक्की 24/7 शरद सोनवणे लोकांना उपलब्ध होतात. शरददादा सोनवणे आमदार पाहिजेत असं त्या विक्रेते दादांचं म्हणणं आहे. आता दुसरे एक आपल्याकडं गॉगल घातलेले व्यापारी आहेत, तर आपण त्यांना विचारूया. भाऊ, हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आमदार शरददादा सोनवणे यांचं, आणि मी पिंपळवंडीचा रहिवासी असल्यामुळं मी स्थानिक पातळीवर काय बोलू शकत नाही. आमच्या आमच्या स्थानिक पिंपळवंडी जे आमचे नेते पुढारी मंडळी जे
शरद लेंडे? अतुल बेनके?
आम्हाला ते सगळे आमदार चालतील.
सत्यशील शेरकर?
सगळे चालतील आम्हाला. गावच्या जो पाठिंबा देईल आमचं गाव त्याच्या मागं सर्वच कामाचे, पण जो गाव गाव आमचं पाठिंबा देईल त्याच्या मागं आम्ही उभे आहे.
कामाचा कोण? आशाताईंबद्दल काय मत?
आम्हाला काहीच बोलायचं, त्यांचं काम अगदी उत्तम आहे.
चांगलं कोण मग?
सर्व चांगलं आहे, पण आपलं गाव कोणच्या मागं उभं राहणार त्याच्या मागं आम्ही उभं राहणार आहोत.
आता गावामध्ये तुमच्याकडे दोन उमेदवार इच्छुक आहेत, शरद सोनवणे आणि शरद लेंडे.
दोन्ही जर उभे राहिले तरी पण गाव त्या स्थानिक पातळीवर जे सांगतील आम्हाला.
दोघांपैकी उजवा कोण?
आता तिच्याबद्दल बोलणं माझं उचित ठरणार नाही, कारण
अरे बा, आपण आपलं मत मांडतोय, लोकशाही आहे. शरद लेंडे आपले, शरद दादा सोनवणे आपले, जे चांगलं ते चांगलं.
दोन्हींचं व्यक्तिमत्व अगदी चांगलं आहे आणि ते त्यांच्या पातळीवर ते त्यांचं काम मोठं आहे.
डॅशिंग पैकी डॅशिंगपणे कोण कामं करू शकतो?
डॅशिंग म्हणलं तर शरददादा सोनवणे आहे आणि तसं जर बघितलं तर शरदराव जे लेंडे साहेब पण आहे.
शरद लेंडे एक संयमी नेतृत्व, सगळ्यांचे संबंध चांगले, पण कामं ओढून आणायचे असतील तर शरद सोनवणे.
हो, कामवडी चालणार शरददादा सोनवणे.
आपण पाहतोय प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने आपली मतं मांडतात. आता इथं ताई आहेत, आज बाजार आहे, मग भाजी विकायला तिथं आलेले आहेत. जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
शरद दादा सोनवणे.
का शरद दादा सोनवणेच का?
ते
गावाले म्हणून?
गावाले म्हणून नाही, प्रत्येकाच्या गरजेला धावून येतात म्हणून.
विद्यमान आमदार कोण आहेत?
विद्यमान आमदार अतुल बेनके.
त्यांचं काम कसं?
त्यांचं पण चांगले.
तुम्ही आता एक महिला आहे, आशाताई बुचकेंचं पण एक नाव आहे, काय वाटतं?
ताई पण चांगले आहे. ताई.
आमदार कोणाला करायचं?
आमदार शरद सोनवणे.
2019ला लोकांनी घरी का बसवलं?
पक्ष बदलल्यामुळं.
म्हणजे मनसे सोडायला नको नको होतं?
पहिले सेनेत होते ना ते.
ते अगोदर मनसेत होते, मनसेचे आमदार झाले, नंतर शिवसेनेच्या चिन्हावर उभे राहिले. शिवसेनेत जाणं चूक केली?
नाही, शिवसेना चूक नाही केली.
तुमच्या गावचे शरद लेंडे, शरद सोनवणे, आमदार अतुल बेनके हे पण पिंपळवंडीमधलेच आहेत. बेनकेंची पण तुमच्या गावात जमीन आहे. आता बेनके, सोनवणे हे लेंडे?
सोनवणे.
शरद सोनवणे. त्याची कारण काय काय? कारण माहित नाही?
नाही, चांगलं नेतृत्व आहे त्यांचं काम.
त्यांचं ऐकायचं नाही, तुमची मतं मांडायची. युती सरकारने बहीण माझी लाडकी योजना राबवली, 1500 रुपये महिलांना उपलब्ध करून दिले. योजना फायद्याची का तोट्याची?
तशी पाहिलं तर ती योजनेचं काहीच नाही, तोट्याची पण नाही आणि फायद्याची पण नाही. सिलेंडरचे भाव वाढवले, एसटीत पण नको होतं आम्हाला मग अर्ध तिकीट. आमचे रोज गरज कसली आहे, रोजच्या गरजेवंत वस्तू महाग होत चालल्यात.
काय करायला पाहिजे?
महागाई कमी केली पाहिजे.
महागाई कमी केली पाहिजे.
आपण पाहतोय महागाई कमी केली पाहिजे, शेतकऱ्यांना शेतीमालाला बाजारभाव दिला पाहिजे, शेतकऱ्यांना जे हवं ते मिळालं पाहिजे. बहिणींना 1500 रुपये देऊन बहिणींचा प्रपंच चालेल का, असं त्या ताईंचं म्हणणं आहे. आता दुसऱ्या मावशींनी ऐकलेलं आहे, जरा मावशींचं म्हणणं घेऊया. मावशी, राज्य सरकारने बहीण माझी लाडकी योजना 1500 रुपये दर महिन्याला योजना चालू केली. योजना फायद्याची का तोट्याची?
एक दृष्टीने फायद्याची आहे, एक दृष्टीने तोट्याची पण आहे.
तोट्याची कशी आणि फायद्याची कशी?
तोट्याची म्हणजे हे असं शेतकऱ्याला हे नाही ना, कर्जमाफी नाही. दुसरी गोष्ट लाईट बिल येतो, एक लाईट दिवसभर नाही.
शेतावरची लाईट बिल माफ केलं ना?
केलं, पण दिवसभर नाही ना, रात्रभर फुल येते, दिवसभर लाईट कमी येते.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
बेनके.
पुन्हा आमदार कोण पाहिजे? बेनके, सोनवणे, बुचके, शेरकर, मोहित ढमाले, शरद लेंडे, कोण?
सोनवणे.
सोनवणे म्हणजे शरददादा सोनवणे. का बरं शरददादा सोनवणे?
एवढं पुढचं नाही तरी पण.
नाही नाही नाही, नाही.
नाही ना.
शरद सोनवणे कामाचा माणूस आहे, त्याची कारण काय?
कारण आता एवढी कारण नाही मला सांगता यायची, पण
काय म्हणाल मावशी?
काम करतात ते व्यवस्थित सगळ्यांची.
शरददादा कामाचा माणूस आहे.
हा.
बाकीचे बिनकामाचे?
सगळी कामाचे आहेत.
सगळे कामाचे. आपण पाहतोय, हे म्हणतायत सगळेच कामाचे आहेत. प्रत्येक जण आपापल्या परीनं मत व्यक्त करतोय. शेवटी प्रत्येकाला वाटतं कोण कामाचा, कोण योग्य, कोण आपल्या सोयीचा, आपण पाहून घेतोय. प्रत्येक जण आपली मतं मांडतोय. इथे बाबा नमस्कार, कुठलं गाव?
उंब्रज, उंब्रज.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
हा, आपलं हे बेनके मला.
अतुल बेनके. पुन्हा आमदार कोण पाहिजे?
हा.
शरद सोनवणे, अतुल बेनके, आशाताई बुचके की सत्यशील शेरकर?
आता काय सांगता येत नाही अजून.
सांगता येत नाही. बाबा सावध बोलतायत, कदाचित मत मांडायला घाबरत असतील किंवा नको ते भानगडीत पडायला. आपण आपली मतं कशाला मांडायची? आपल्या सोबत आता एक बटाटे घेणारे एक गृहस्थ आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
इथलेच आहेत आम्ही.
जुन्नर तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण हवा?
काही सांगता नाही यायचं अजून.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
तालुक्याचे आहे ना अतुल बेनके.
मग अतुल बेनकेंचं 5 वर्षाचं काम कसं आहे?
आता आम्हाला नाही सांगतात, आम्ही पाहुणे आलेलो आहेत आजच चालू.
कुठलं गाव?
आम्ही बीड जिल्ह्यातलेच फार.
तुम्ही मगाशी म्हणाले मी ह्याच गावचा आहे.
आपण राहायला इथंच आहे ना. इथंच राहायला इथंच आहे.
मतदान कुठे आहे? मतदान इथंच आहे.
इथं आहे.
चला, बाबांचं बाबांना लक लाभो. आपण जरा दादांशी बोलूया. दादा, कुठलं गाव? बाबांशी बोलून दाखवा चला. तुमच्याशी नका. बघा, हे दोघ जण काय बोलत नाही. आता जरा यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. भाऊ, कुठलं गाव? हो, गाव कुठलं?
भाऊसाहेब, गाव कुठलं? गाव कुठलं?
गाव उमरज.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत? पुन्हा आमदार कोण पाहिजे?
तेच पाहिजे.
अतुल बेनकेच. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर.
हा, जो पास होईल तो आपला समजायचा आता.
नाही नाही, निवडून येईन तो आपला. अच्छा, अतुल बेनके.
हा, अतुल शेठ बेनके.
तुमच्या गावचे जावई.
हा, जो शर्यतीत उत्तम होईल तो खरा.
जो विजय होईल तो आपला, पण निवडून द्यायचं बेनकेंना. पहा, काही लोक आपली मतं स्पष्टपणे मांडतात. शेवटी निवडून कोण येणार, कोणाचं काम चांगलं आहे, मतदार त्यांचं खाजगी मत कधी सांगत नाही आणि शिक्का कोणावर मारतात ते पण सांगत नाही. पण एक निश्चित आहे, या परिसरामध्ये माजी आमदार शरद सोनवणे आणि विद्यमान आमदार अतुल बेनके यांची हवा आहे. अर्थात अतुल बेनके यांचे या गावावर चांगला पकडा आहे. विद्यमान आमदार यांचं इथं काम चांगलं असल्यामुळे लोक त्यांचं नाव घेतात. माजी आमदार शरद सोनवणे उमरज क्रमांक 200 जावई असल्यामुळे त्यांच्याबद्दल पण मत चांगलं आहे. तर आपण दादांशी विचारा. दादा नमस्कार, कुठलं गाव?
उमरज.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल शेठ बेनके.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
तसं काय आता आघाडीच्या याच्यामुळं काय सांगता येते हो?
पुन्हा बेनकेंना संधी का बदलायचं?
नाही, आता जनतेच्या विचार आहे ते.
विघ्नहरने 3200 रुपये उसाला बाजारभाव दिला, काय वाटतं तुम्हाला?
चांगलं आहे ना उलट.
मग सत्यशील शेरकर सुद्धा इच्छुक आहेत आमदार व्हायला.
आहेत ना.
मग आता बेनके, शेरकर का सोनवणे?
आता ते राजकीय करते त्यांच्या काही आपल्याला काय सांगता
मतदारांनी कोणाला निवडायला हवं?
ते तिघही चांगले आहेत. तसं काय म्हणजे कोण दुमत नाही, पण ते जनतेच्या याच्यावर आहे आता.
या तिघापैकी कामाचा कोण?
हो, सर्वच कामाचे दशरथाची कामं.
आपण पाहतोय तिघही कामाचे असं म्हणतायत. बहुधा लोक वाईटपणा नको किंवा कोणाला चांगलं आणि कोणाला वाईट असं म्हणून संबंध बिघडवण्यापेक्षा सगळेच चांगले असं म्हणतायत. पण प्रामुख्याने या गावामध्ये माजी आमदार शरद सोनवणे आणि विद्यमान आमदार अतुल बेनके दोघांबद्दलही जनमत निश्चित चांगलं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Umraj.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.